तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
घोषणा अत्यंत बर का, घोषणा अत्यंत उत्स्फूर्त द्या आणि ताकदीने द्या. मी बोलतोय, माझ्या पाठीमागे आपण म्हणा. हा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. म्हटलं पाहिजे, मुक्त झालं पाहिजे, मुक्त झालं पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झाले पाहिजे. ब्राह्मणांच्या ताब्यातून महाबोधी महाविहार मुक्त झाले पाहिजे. 1949चा कायदा रद्द झालाच पाहिजे. 1949चा कायदा रद्द झालाच पाहिजे. महाबोधी महाविहार विकास करण्यासाठी बौद्धांच्या ताब्यात दिलेच पाहिजे, दिलेच पाहिजे. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यामध्ये दिलेच पाहिजे, दिलेच पाहिजे. बोला, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, भारतीय बौद्ध महासभेचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांचा.
मला सर्वप्रथम पंचांग प्रणाम. आज 12 मार्च या ठिकाणी बुद्धगया मुक्त आंदोलनासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांनी आदेशित केलेलं आहे की संपूर्ण राज्यभर
श्रद्धास्थान असलेले पवित्र महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन बोधगया येथे 25 दिवस झाले तरी भारतीय बौद्ध महासभा, भिक्खू संघ, आंतरराष्ट्रीय बौद्ध भिक्षू संघ सह आमरण उपोषण चालू असून देशभरातील बौद्ध भिक्खू संघ, बौद्ध आणि अनेक राज्यातून संविधानिक पद्धतीने मोर्चे, धरणे, परिषदा, निवेदने, सभांचे आयोजन करून ही बौद्ध विरासत बौद्ध धम्मगुरू यांना सोपावी यासह अनेक न्याय पूर्ण मागण्यांसाठी निवेदने, निषेध, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री बिहार, जिल्हा स्तरीय तहसीलदार यांना सादर करणारा संयुक्त धरणे आंदोलन कार्यक्रम भारतीय बौद्ध महासभा या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्व आदरणीय श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी आदेशित केल्याप्रमाणे व आज डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा अखिल भारतीय समता सैनिक दलाचे अध्यक्ष यांच्या आदेशानुसार संपूर्ण राज्यभर हे धरणे आंदोलन होत आहे. या धरणे आंदोलनाच्या मुख्य मागण्या खालील प्रमाणे आहेत. नंबर 1, महाबोधी विहार बोधगया विहार हे पवित्र बौद्ध स्थळ असून बोधगया महाविहार कायदा 1949चा अन्यायकारक कायदा रद्द करावा. नंबर 2 ची मागणी आहे, बोधगया येथील महाबोधी महाविहाराचे निमंत्रण आंतरराष्ट्रीय बौद्धांना सोबत घेऊन बौद्धांच्या ताब्यात द्यावे. क्रमांक 3, जागतिक वारसा अबाधित ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणात विशेष विकास निधी आणि सुविधा तात्काळ देण्यात याव्यात. करिता सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे की त्यांनी महाबोधी महाविहाराच्या आवारामध्ये जे हिंदूकरण करण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे त्याच्यासाठी सुद्धा ते कसं थांबवता येईल याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा. शेवटी भगवान बुद्धाच्या विनयाप्रमाणे या महाबोधी विहारामध्ये सर्व कार्यक्रम आयोजित केले जावेत आणि जो नियम आहे 4 आणि 4 8 आणि 9 9 जणांची जी कार्यकारिणी आहे, 4 सध्या त्यामध्ये भंते आहेत, 4 इतर पदाधिकारी आहेत. मात्र तिथला गया जिल्ह्याचा जिल्हाधिकारी हा कायमस्वरूपी अजीव त्या ट्रस्टीचा अध्यक्ष आहे. कृपया आम्हाला त्या ट्रस्टीच्या जागेवर आमचा बौद्ध धम्मातला आणि तोही विनयाचं पालन करणारा, त्यामध्ये बौद्ध भिक्षू अनेक आहेत की जे खोटे नाटे बौद्ध भिक्षू शिरलेले आहेत, अशांना मज्जाव करून खरा बौद्ध आणि त्या ठिकाणी निवडावा अशी आपणा सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.